श्री श्री सद्गुरू gajananmauli माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय सत्तावीसवा. श्रींची इच्छा. श्रींचे पारायण सुनीता करीत होती. तीन दिवसाचे पारायण ती करणार होती, परंतु एक दिवसच ती पारायण करू शकली. बाकी पारायण मला पूर्ण करावे लागणार. ती ज्या संकल्पासाठी पारायण करीत होती तो तिचा संकल्प जो तिने केला असेल तोच पूर्ण करण्याकरिता मी पारायण करायला लागलो. हे पारायण म्हणजे संकल्प करायला. पारायण करायला एक व्यक्ती सांगते, पारायण माझी पत्नी चालू करते व पूर्ण मला करावे लागणार. ते पारायण पूर्ण व्हावे ही श्रीचरणी प्रार्थना. सांगणारा, करणारा व करून घेणारा असे घडते अध्यात्मात. एखादे कार्य कितीही ठरवा की मी असे करणार, परंतु त्यात श्रींची इच्छा नसेल तर तसे घडणार नाही. श्री करता करविता आहे. मी shegavonला श्री गजानन महाराजांस पत्र लिहिले की आपण लिहून घेतलेले संस्थांमार्फत तर्फ प्रकाशित व्हावे, परंतु लिफाफ्यावर लिहिले श्रींची इच्छा. आता मला सांगा, श्रींची इच्छा मी ठरविणारा कोण? श्रींनी तुला त्यांची इच्छा बोलून दाखवली का? नाही. त्यांनी असे सांगितले का संस्थांमार्फतच प्रकाशित कर? तर नाही. मग तू लिफाफ्यावर कसे लिहितो श्रींची इच्छा? श्री आपली इच्छा प्रगट करत नसते, तर त्यांना जे करायचे आहे ते करून घेते आणि तुम्हाला पताही चालत नाही. जे करून घेतले जाते ती श्रींची इच्छा असते. तुम्ही इच्छा बोलून दाखवता, श्रींची इच्छा कार्य करते. या ठिकाणी जर त्याला काही वाव नाही. श्रींच्या इच्छेपुढे तुम्हाला झुकावेच लागते. श्रींनी ठरविले शिवगावात प्रकट व्हायचे, ते शिवगावात प्रकट झाले. श्रींनी ठरविले बंकटलालास निर्गुणातून सगुण रूपात दर्शन द्यावायचे. वाटेत कित्येक लोक गेले, परंतु त्यांना दिसले नाही, दिसले ते बंकटलालास. श्रींनी ठरविले कोरड्या विहिरीला पाण्याचे झरे फोडायचे, विहिरीला झरे फुटले. श्रींनी ठरविले बापूंना काळेला पांडुरंगाच्या रूपात दर्शन द्यावायचे, तर त्यांनी पांडुरंगाचे दर्शन घडविले. श्रींनी ठरविले द्वाड घोडाला शांत करायचे, तर गोविंदबुवाचा घोडा शांत झाला. श्रींनी इच्छा केली गंगा, यमुना, गोदावरी या नद्यांनी आपल्याला येऊन स्नान घालावे, त्या नद्यांनी त्यांना स्नान घातले. श्री बिंदू आहे, ते स्वयंप्रकाशी आहे, हे दासगणूंनी देखील सांगितले हे लक्षात आले. आजच्या तारखेस आणि श्रींनी जे माझ्याकडून लिहून घेतले ते आठवले. अगोदर दासगणू काय म्हणतात ते बघू. वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती, ब्रह्मानंदी डोलत स्वयं शिष्य अपार, बसले होते मंडलाकार, ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराची. या ठिकाणी भास्कर गजानन महाराज व त्याची किरणे त्याचे शिष्य होय. श्रींनी देखील हेच सांगितले होते, मी तेज आहे, मी सूर्य आहे, मी बिंदू आहे आणि तुम्ही किरण. इच्छा किरणाची नसते, इच्छा बिंदूची असते. इच्छा प्रगट करण्याचा अधिकार श्रींचा, तुम्हाला त्याचे पालन करायचे आहे.
तुम्हाला कुठे प्रगट करायचे, कसे प्रगट करायचे, तुमच्याकडून कोणते काम करून घ्यावयाचे, कोणत्या वेळेस करून घ्यावयाचे, किती करून घ्यावयाचे, तुम्हाला ते कितपत मानवेल हे ठरविण्याचा अधिकार श्रींचा. श्रींच्या इच्छेत तुम्ही आपली इच्छा मिळवा, बस तुमचे काम लगेच झाले समजा, कारण ती श्रींची इच्छा होते आणि श्रींचा आशीर्वाद प्राप्त होतो, श्रींची कृपादृष्टी होते. श्रींनी पारायण पूर्ण करून घेतले. श्रींच्या इच्छेनुसार पारायण झाले. श्रींनी जाणीव करून दिली, आनंद निर्माण केला. आत्मा परमेश्वर असल्याची जाणीव करून देणारे श्री आपल्याला कुठलेही रूप देऊ शकते. कोठेही विहार करा, क्षणात इथे आणि क्षणात तिथे कसे जायचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखविणारे श्री. प्रत्यक्ष अनुभवातून जो आनंद प्राप्त होतो तो अवर्णनीय असतो. श्रीला काय साध्य करावयाचे होते हे आज मला कळले नाही, तरी त्यावेळेला तर आपणात आनंद निर्माण झाला होता. आत्मा कसे रूप धारण करतो, कसे वेगवेगळे स्वरूप प्राप्त करतो याचे प्रशिक्षण तर चालू नसेल. प्रशिक्षण घेण्यात किती आनंद असतो, कुठले टेन्शन नाही. बस आपल्यात इच्छा झाली की लगेच तसे व्हायचे. आपल्याला वारंवार जाणीव करून देणारी, वारंवार शिकविणारी, वारंवार आनंद देणारी शाळा माझी आध्यात्मिक बालवाडी. फार प्राचीन असून देखील किती आधुनिक विचार देते. विचार असे असतात की आज जेवढे उपयोगी आहे तेवढेच काल उपयोगी होते व येणाऱ्या पिढीसाठी देखील उपयोगी आहे. आपल्या समाजात आज केलेला विचार काल उपयोगी होता असे म्हणता येत नाही व उद्या तोच विचार कामी येईल असे देखील सांगता येत नाही. परंतु बालवाडीतील विचार, त्याचे तत्वज्ञान चिरकाल टिकणारे व कित्येक वर्षांनी जर त्या तत्वज्ञानाला पारखले तरी त्यात बदल न होणारे विचार. तत्वज्ञान तेच, परमेश्वर तोच, परंतु त्यात नवलाई असते. जसा सूर्य उगवल्यानंतर येणारा प्रत्येक दिवस नवीन असतो, अगदी त्याचप्रमाणे तत्वज्ञान तेच असेल तरी त्यात नवीनता असते. नित्य नवीन, सदा सर्व काळ सुंदर, जणू काही फूल आताच उगवले आहे. आत्मा सर्वांचा एक, परंतु वेगवेगळ्या देहात वेगवेगळा प्रगट होतो. प्रत्येक देह वेगवेगळे काम करीत असतो व आत्मा पाहत असतो. तो साक्षी असतो. त्याला नित्य नवीन बघायचे असते, अनुभवायचे असते. किरण तेच, परंतु काही किरण जमिनीवर पडतात, काही पाण्यावर, काही घाणीवर, काही झाडावर, काही डोंगर पर्वतावर व त्याप्रमाणे किरण दिसायला लागते. किरण परिवर्तित होत असते, तसा आत्मा देखील परावर्तित होतो. तो चैतन्यमय स्थिर आहे, विजेसारखा. किती पावरचा बल्ब आहे त्यानुसार प्रकाश, तसेच किती पावरचा देह आहे त्यानुसार त्याचे कार्य. प्रकाश दिसतो पण पकडता येत नाही. उष्णता जाणवते, तेज जाणवते, जाणीव असते, परंतु पकडता येत नाही.
आता पकडता तर येत नाही, परंतु पकडायचे तर आहे, तर ते आपण जाणीवेद्वारे जाणू शकतो, भावाद्वारे पकडू शकतो. ते जितके सूक्ष्म आहे तितके सूक्ष्म आपल्याला बनावे लागेल. प्रकाशात जायचे म्हणजे प्रकाश व्हावे लागेल, अग्नीत जायचे म्हणजे अग्नी व्हावे लागेल, परमेश्वरात जायचे म्हणजे परमेश्वर व्हावे लागेल. हे तर श्रीला सांगायचे नसेल. बालवाडी सांगते तुम्हाला काय बनायचे आहे, कसे बनायचे आहे व त्यासाठी श्रींची इच्छा, श्रींची शक्ती, श्रींचे प्रेम किती आवश्यक आहे. सद्गुरू काय काय सांगित आहे, शिकवित आहे, किती अपार ज्ञान देणारी आहे. आत्म्याच्या विकासासाठी, मानवाच्या विकासासाठी, समाजासाठी किती सुंदर व सहज सांगितले. तुम्हाला जे बनायचे आहे ते बनण्यासाठी तुम्हाला सुद्धा तसेच व्हावे लागेल, तसे बनावे लागेल. तेही भावाद्वारे. भाव एक सूक्ष्म तरंग, भाव एक कल्पना, भाव प्रेमाचा, भाव ईश्वराचा. त्या सूक्ष्म लहरीच श्रीला पकडू शकतात, पण त्याकरिताही श्रींची कृपाच पाहिजे. मला जाणवले, श्रीला मी माऊली म्हणतो, मी आई म्हणतो व दुसरीकडे श्री म्हणतो. माझे श्री अर्धे नट नटेश्वर तर नाही, त्यांच्या मध्ये मला शंकर व पार्वती असे दोन्ही रूप तर पाहायचे नसते. आई व वडिलांचे प्रेम तर मला श्रीद्वारे मिळवायचे नाही. श्री व शक्ती माता मिळूनच तर श्री अवतीर्ण झाले आहे. एकाच बिंदूपासून, तेजापासून शक्ती निर्माण झाली असल्यामुळे श्री व शक्ती वेगळी कशी राहू शकेल? ते दोन्ही एकच रूप आहे. भास भलेही वेगवेगळे, रूप भलेही वेगवेगळे दिसत असले तरी दोन्हींचा संगम श्रीत दिसते, जाणवतो व केव्हा माऊली तर केव्हा श्री म्हणतो हे मला देखील कळत नाही. मला त्यांना हे तर सांगायचे नाही की स्त्री व पुरुष भिन्न देह दिसत असले तर त्यामध्ये निवास करणारा आत्मा, त्यामध्ये असणारे चैतन्य एकच आहे. स्त्री पुरुष असा भेद आध्यात्मिक शाळेत नाही. स्त्री व पुरुष एकच, सर्वांना अधिकार सारखेच. स्त्री आत्मा, पुरुष आत्मा असा प्रकार बालवाडीत नाही. सर्वांना शिक्षण सारखे, सर्वांना वागणूक सारखी. खरी लोकशाही तिथे नांदते. तू मला हे दे, मी तुला हे देतो असा प्रकार नाही. तिथला प्रत्येक जण स्वयंभू असतो. काय घ्यावायचे काय नाही घ्यावायचे हे ज्याचे त्याने ठरवायचे व त्याचे परिणामही त्यांनीच भोगायचे. कलुषित प्रकार नाही. सर्व गोष्टींची रेलचेल असते. कोणी कोणाला काही मागताना दिसत नाही. सर्वजण जणू गर्भश्रीमंत. प्रत्येकजण द्यायला तयार असतो, घेणारा सापडत नाही. सर्वात श्रीमंत बालवाडी श्रींची आहे. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.